धनंजय मुंडे यांच्या राजीनाम्यानंतर आता राष्ट्रवादीमध्ये हालचालींना वेग आल्याचं बघायला मिळत आहे. मुंडेंच्या जागी आता छगन भुजबळ यांची सरकारमध्ये एंट्री होण्याची शक्यता आहे. फडणवीस, अजित पवार यांच्यामध्ये या संदर्भात प्राथमिक चर्चा झाल्याची सुद्धा माहिती मिळते. राष्ट्रवादीमध्ये मुंडेंची जागा कोण घेणार याची राजकीय वर्तुळात जोरदार चर्चा सध्या सुरू आहे. छगन भुजबळ यांची पुन्हा मंत्रिमंडळात एंट्री होण्याची शक्यता आहे. छगन भुजबळ यांना नाशिकचं पालकमंत्रीपद मिळणार नाही. यासोबतच आगामी कुंभमेळा तयारीत आणि आयोजनात हस्तक्षेप करू नये या भाजपच्या अटी सध्या समोर आल्यात. या अटी जर छगन भुजबळ यांनी मान्य केल्यास छगन भुजबळ यांचा पुन्हा मंत्रिमंडळामध्ये येण्याचा मार्ग मोकळा होण्याची शक्यता आहे.
संभाजी महाराजांचा इतिहास अतिशय ज्वलंत आहे. जिथे जिथे त्यांना चुकीच्या स्वरूपात दाखवण्यात आलं असेल, लिहिण्यात आलं असेल, मला असं वाटतं की त्याच्यामध्ये सुधारणा करायला पाहिजे. काय चुकीचा इतिहास जो आहे नवीन पिढीसमोर संभाजी महाराजांचा जाता कामा नये. संभाजी महाराज अवघ्या नऊ वर्षामध्ये जवळजवळ सव्वाशे ते दीडशे लढाया लढले आणि सगळ्याच्या सगळ्या लढाया ते जिंकलेले आहेत.